नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
एखाद्या अपयशाने न खचता ध्येय निश्चित करून त्यासाठी परिश्रमाची तयारी केल्यास व प्रयत्नात सातत्य असल्यास, जिद्द, मेहनत व चिकाटी असेल तर कोणत्याही क्षेत्रात यश निश्चितच मिळते, असे प्रतिपादन कडेगावचे नगराध्यक्ष धनंजय देशमुख यांनी केले. ते भारतीय थलसेनेमध्ये निवड झालेले कडेगाव शहरातील चैतन्य शरद सूर्यवंशी, स्वप्नील नामदेव माळी, आर्यन सुनील माळी, सुयश लक्ष्मण रासकर या अग्निवीरांच्या सत्काराप्रसंगी नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष दालनामध्ये बोलत होते. यावेळी उपनगराध्यक्ष पैलवान अमोल डांगे, सभापती निलेश लंगडे, नगरसेवक हणमंत शिंदे प्रमुख उपस्थित होते. पुढे बोलताना धनंजय देशमुख म्हणाले की, कडेगाव शहरातील चारही अग्निवीरांनी देशसेवेसाठी भारतीय सेनेमध्ये भरती होण्याचं ध्येय निश्चित केलं होतं. खडतर परिस्थितीत जिद्द, चिकाटी व मेहनतीने अभ्यास व शारीरिक सरावात सातत्य ठेवले. त्यांच्या मेहनती व कष्टाच्या जिद्दीवर त्यांनी हे यश प्राप्त केलं असून कडेगाव शहराच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. त्यामुळे अशा खडतर परिस्थितीत जे यश त्यांनी संपादन केलंय त्याबद्दल त्यांचे करावे तेवढे कौतुक कमीच असल्याचं देशमुख यांनी सांगितलंय. यावेळी चंद्रहास्य देशमुख, इंद्रजीत पवार, महेश जावीर, महेश भोसले, योगेश डांगे, हणमंत रासकर यांच्यासह कडेगाव शहरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.